NH-7 TV News.
Hinganghat नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट. अतिसंवेदनशील प्रभागात रूट मार्च. नगर परिषद निवडणुकांच्या तयारीला वेग आला असता शहरातील कायदा सुव्यवस्था कायम राखण्यासाठी पोलीस प्रशासन अलर्ट झाले आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पाडावी यासाठी पोलिसांनी विशेष उपाययोजना सुरू केल्या आहेत. शहरातील अतिसंवेदनशील प्रभागांमध्ये रूट मार्च तसेच संशयित ठिकाणी नाकाबंदी व गस्त वाढवण्यात आली आहे. मतदानाच्या काळात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस अधिकारी स्वतः क्षेत्रभेटी घेत असून स्थानिक नागरिकांशी संवाद साधत आहेत. शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यासाठी योजना तयार करण्यात आली आहे. गुन्हे प्रतिबंधात्मक कारवाई, वाहन तपासणी, वॉच लिस्टवरील व्यक्तींवर लक्ष यासारख्या कृतींना गती देण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने कोणतीही संशयास्पद हालचाल किंवा वादग्रस्त परिस्थिती दिसल्यास तात्काळ जवळच्या पोलिसांशी संपर्क साधावा आणि तसेच सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, नागरिकांना असे आवाहन करण्यात आले आहे. NH-7 TV News उपसंपादक करीम खान.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पोलीस स्टेशन मार्फत खूप कठोर बंदोबस्त दिसत आहे. किती दक्षता घेतली आहे पोलीस स्टेशनने?
hinganghat नगर परिषद 2025 जी सार्वत्रिक निवडणूक आहे, या निवडणुकीसाठी आपण सर्व प्रकारच्या उपाययोजना पोलीस प्रशासनातर्फे माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुराग जैन वर्धा सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या आहेत. यामध्ये आपण पोलीस बंदोबस्त बूथ वाईज पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे, 100 मीटरचा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. त्याचबरोबर सेक्टर पेट्रोलिंगमध्ये अधिकारी आणि अंमलदार हे सर्व सेक्टर पेट्रोलिंगमध्ये पेट्रोलिंग करून योग्य ती दक्षता घेतील. याबरोबरच 15 इसमांना आपण हद्दपार केलेला आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. एक व्यक्तीचा MPDA प्रस्ताव मान्य करून आपण तो त्याची तुरुंगात रवानगी केलेली आहे. याचबरोबर कलम 129 आणि कलम 93 यानुसारसुद्धा आपण प्रतिबंधक कारवाई करून त्यांचे फायनल बॉन्ड घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आज hinganghat शहरामध्ये साधारणतः 7 किलोमीटरचा आपण रूट मार्च घेतलेला आहे. या रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशन, त्याचबरोबर होमगार्ड आणि SRPFचा एक प्लॅटून यांनी सहभाग घेतला होता. या रूट मार्चद्वारे आपण एरिया डॉमिनेशन केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीसाठी पोलीस प्रशासनातर्फे जेवढे जेवढे काही उपाययोजना करणे आवश्यक आहे त्या सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील 2 दिवस 24 तास आपण पेट्रोलिंग, सेक्टर पेट्रोलिंग ठेवून प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक घटकामध्ये आपण व्हिजिट करून निवडणुकीच्या अनुषंगाने काम करणार आहोत.
सर, कायदा सुव्यवस्थाबद्दल नागरिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. कुठलाही कायदा व व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देणार नाही याची नागरिकांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर नागरिकांनी निर्भीडपणे आणि निपक्षपणे मतदान करावे. त्यांना कुठलाही प्रकारचा जर काही अडथळा निर्माण होत असेल तर त्यांनी पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा. आम्ही 24 तास नागरिकांच्या सेवेसाठी तयार आहोत.
7 न्यूज को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।